नाव सांग बाळा.
शिवांश सागरकडे.
तुफान विषयी काय सांगशील तू आता? तुफान आवडतो तुला?
एक नंबर म्हणायचं, एक नंबर म्हणायचं, मान नाही हलवायची, एक नंबर म्हणायचं.
हा, कसा पळतो तुफान?
लय भारी.
लय पळाला आज. आज गुलाल घेतलाय, कसं वाटतंय आता? तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला युट्यूब चॅनलवर.
छान.
आज बुध येथे एक ना भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आणि या मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी ठरलाय पंढरीनाथ अं, फडके यांचा एक ना तुफान दादा सरकार. तर अं, आपल्यासोबत अं, सूरज आहे, तर अं, त्यांच्याकडनं सर्व माहिती जाणून घ्या. तर नमस्कार, काय सांगचाल आता तुफान विषयी?
नमस्कार. काय तुफान असा बैल आहे की ते आम्हाला प्रत्येक अड्ड्यात कधीच नाराज करत नाही.
कधीच ना.
असा आमच्या दावणीला एकच बैल हा तुफान.
बरं, आता कधीपासून आपल्याकडे सांभाळायला कसं काय आता नियोजन?
एक आता बघा चार महिने होतील.
हम्म.
महाराष्ट्रातले आपली सगळ्यात विक्रमी खरेदी आणि कमी पैशातली म्हणजे तुफान घेतलं घेतला आपण.
बरं, घेतला कुठून तुफान?
आपला एक तुषार घोरपडे भावडे आहे का ना आपला भावचा एक जोडीदार आहे ह्याच्यात संभाजीनगरमध्ये, तिकडून आपण बैल घेतला.
हम्म.
म्हणजे घरचं संबंध आहे आपला आणि ते महाराज म्हणून काय ते त्यांचं, त्यांनी आपल्याला मोकळ्या मनाने बैल दिला, हा व्यवहार झाला.
हम्म.
त्यामुळे काय ते किंमत सांगता येत नाही. म्हणजे त्यांनी हसत आपल्याला बैल दिलाय, मग त्यांनी किंमतच केली नाही बैलाची कसली काय.
बरं, आजचं नियोजन कसं कसं झालं? आज बलमा सोबत पळाला.
आज त्यांनी आजचं नियोजन म्हणजे तो बलमा म्हणजे आपल्या घरचाच बैल आहे, म्हणजे अक्षय मोरे आणि आपला तुषार भाऊ त्यांचं आणि अक्षय मोरेचं म्हणजे असलं लय जवळ संबंध, म्हणजे सक्का भाऊ असले गतच. मग ते काय नाही, ती आपली घरची गाडी आहे, ती काय कवा पण पोहू शकते. मग अचानक नियोजन झालं, भाऊ म्हणला असं असं पाहुण्यांचं गाव आहे, म्हणजे भाऊंची सासरवाडी, मग इथं आज गाडी पळवायची, मग गाडी पळवली.
हम्म. अच्छा, मग आजचं नियोजन मग भाऊनी केलं होतं का तुम्ही सगळ्यांनी? बरं, आजच्या मैदानाविषयी काय सांगशील आता, कसं कसं झालं मैदान काय?
नाही भाऊनी केली. मैदान काय चांगलं झालं, रिस्तर झालं.
चालतंय. भाऊ नमस्कार.
नमस्कार,
तर आता आपली ओळख करून द्या सर्वप्रथम.
माझं नाव तुषार तानाजी घोरपडे, सदाशिव.
आता दादा सरकार आणि तुमचे बरेच जवळचे संबंध आहेत, बऱ्याच बाईट मध्ये मी पण तुम्हाला बघितलंय.
हो.
आता काय सांगचाल तुफान विषयी आणि पक्षाविषयी थोडक्यात? आता पक्ष आज दिसला नाही.
नाही, पक्षाला थोडस गॅप न काढतोय, अजून वासरू आहे त्यामुळं.
हा.
आणि दोन्ही पण बैल किंवा दा- दारातलं सर्व नंदी आता दादा सरकार किंवा स्वर्गीय पंढरीशेठ आप्पा यांच्या नावासाठी जेव्हा रान करून पळते त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
हम्म. अच्छा, आज कशी काय गाडीचं नियोजन वगैरे कसं काय झालं काय?
नाही, हे एक असा विषय आहे, अं, बलमा म्हणजे आपला घरातलाच बैल आहे, म्हणजे जसा आमच्यासाठी तुफान तसा बलमा. त्यामुळे काय ती कधी पण अर्ध्या रात्रीला पण गाडी पळते, काय विषय नाही. म्हणजे म- डोक्यात आलं, मनात आलं की पळवली गाडी.
असं आहे. ब कारण की मध्यंतरी ब बलमाच्या पायाला लागलं होतं, जरा आजारी होता तो,
हो, थोडस आजारी होता, आता झालाय रिकवर, काय विषय नाही.
आता रिकवर झाला. आजच्या मैदानाविषयी काय सांगचाल आता?
आज मैदान छान झालं, काय म्हणजे पूर्णपणे पारदर्शक, कुठं काय अडचण नाही, काय नाही, कुठल्या बैलाला इजा नाही, पार्सलिटी नाही, एकदम व्यवस्थित मैदान झालं.
चालतंय. आज सुंदर अशी गाडी पळाली, पुढे तुमची गाडी अशीच पळत राहो ही शुभेच्छा करतो.
नाही, आमच्याकडून, आमच्या दादा सरकार फॅमिलीकडून तुमच्या युट्यूब चॅनेलला खूप खूप शुभेच्छा.
आणि.